तुम्ही कधी ऐकलंय का, एखाद्या माणसाने लग्न न करता शंभरहून अधिक मुलांचा बाप बनण्याचा चमत्कार घडवला? आणि हो, फक्त बाप बनूनच थांबला नाही, तर त्याने आपली सव्वा लाख कोटींची संपत्ती या मुलांमध्ये समान वाटण्याचा निर्णय घेतला. ही काही सिनेमातली कथा नाही, ही आहे रशियाच्या एलोन मस्क म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पावेल दुरोवची खरीखुरी गोष्ट. आपण सगळे स्वप्न पाहतो नाही का? कोणाला हवं असतं मोठं घर, कोणाला चकचकीत गाडी, तर कोणाला परदेशात फिरायची हौस. पण पावेल दुरोव नावाचा हा माणूस स्वप्न पाहतो तेही अगदी हटके. वयाच्या अवघ्या बावीसव्या वर्षी त्याने रशियातलं सर्वात मोठं सोशल नेटवर्क VKontakte उभं केलं. पण खरी कमाल त्याने दोन हजार तेरा मध्ये टेलिग्राम मेसेंजर सुरू करून दाखवली. आज टेलिग्रामवर एक अब्जहून अधिक युजर्स आहेत. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. पावेल दुरोवने एका मुलाखतीत असा बॉम्ब टाकला की सगळं जग हादरलं. त्याने सांगितलं की त्याला शंभरहून अधिक मुलं आहेत. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. आणि विशेष म्हणजे त्याने कधीच लग्न केलं नाही. मग हे शक्य कसं, असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल ना? पावेलने पंधरा वर्षापूर्वी एका मित्राच्या विनंतीवरून स्पर्म डोनेशन केलं होतं. तिथून सुरू झालेल्या या प्रवासात त्याने शंभरहून अधिक जोडप्यांना मूल होण्याचं स्वप्न पूर्ण केलं आणि आता या सगळ्या मुलांना तो आपली संपत्ती देण्याचा विचार करतोय. पण थांबा, इथे ट्विस्ट आहे. पावेलने आपलं मृत्यूपत्र लिहिलं आहे, ज्यात त्याने ठरवलंय की त्याच्या मुलांना ही संपत्ती पुढच्या तीस वर्षांनी मिळेल, म्हणजे आता नाही तर दोन हजार पंचावन्न मध्ये. आणि हो, तो कोणत्याही मुलांमध्ये भेदभाव करणार नाही. मग ती मुलं नैसर्गिकरित्या जन्मलेली असोत की शुक्राणुदानामुळे जन्मलेली, सगळ्यांना समान हक्क मिळणार. पावेल दुरोवचं आयुष्य म्हणजे एखाद्या हॉलिवूड थ्रिलर चित्रपटासारखं आहे. रशियात जन्मलेल्या या माणसाने आपल्या बुद्धिमत्तेने आणि मेहनतीने अवघ्या बावीसव्या वर्षी VKontakte नावाचं सोशल नेटवर्क उभं केलं. पण रशियन सरकारशी गोपनीयता आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरून झालेल्या वादामुळे दोन हजार चौदा मध्ये त्याला देश सोडावा लागला. मग त्याने बर्लिन, लंडन, सॅन फ्रान्सिस्को अशा ठिकाणी स्थायिक होण्याचा प्रयत्न केला. आज पावेलकडे Russia, France, U A E, Saint Kitts आणि नेव्हिस या चार देशांचं नागरिकत्व आहे. पण त्याचं आयुष्य इतकं सोपं नाही. टेलिग्रामच्या गोपनीयता धोरणांमुळे तो अनेक देशांच्या सरकारांच्या रडारावर आहे. गेल्या वर्षी फ्रान्समध्ये त्याच्यावर बाल लैंगिक शोषण आणि ड्रग्ज तस्करीसारखे गंभीर आरोपही लावण्यात आले, जे त्याने पूर्णपणे नाकारले. पण या सगळ्या वादांमध्ये पावेल आपलं काम आणि आपली स्वप्न थांबवत नाही. पावेल दुरोवची ही कहाणी ऐकून तुम्हाला विक्की डोनर चित्रपटाची आठवण झाली असेल, पण इथे स्केलच खूप मोठा आहे. पावेलने फक्त मुलं जन्माला घालण्यापुरतं थांबलं नाही, तर त्यांना आपली सव्वा लाख कोटीची संपत्ती देण्याचं ठरवलंय. आणि हे सगळं करताना तो म्हणतो, माझी सगळी मुलं माझ्यासाठी समान आहेत. आता प्रश्न येतो की पावेलची ही शंभरहून अधिक मुलं कोण आहेत?
अधिकृतपणे त्याने सहा मुलांचा दावा केलाय, पण शुक्राणुदानामुळे जन्मलेल्या मुलांची संख्या शंभर पेक्षा जास्त आहे आणि या सगळ्या मुलांना तीस वर्षानंतर त्याची संपत्ती मिळणार, म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये ही मुलं अब्जाधीश बनतील. पण तोपर्यंत पावेलचं आयुष्य आणि टेलिग्रामचं भवितव्य काय असेल हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. पावेल दुरोवची ही कहाणी फक्त संपत्ती, मुलं किंवा टेलिग्राम पुरती मर्यादित नाही. ही आहे एका माणसाची गोष्ट ज्याने आपल्या आयुष्यात स्वप्न पाहिली, लढा दिला आणि आपल्या मुलांसाठी एक अनोखी वाट निवडली. पावेल दुरोव एक असा माणूस आहे ज्याने आपल्या कृतीने सगळ्यांना थक्क केलं. तुम्हाला काय वाटतं, पावेलचा हा निर्णय योग्य आहे की नाही? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.